नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण अ, शेतकरी बांधवांसाठी नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अ, माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो आणि त्याला उदंड असा प्रतिसाद आपले शेतकरी बांधव सुद्धा देत असतात. कारण का बरो भरपूर दूर दूरवरून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी अ, NAVKRANTI AGRO मध्ये वस्तू खरेदी करण्यासाठी येत असतात आणि ज्या खरेदी केलेल्या वस्तू त्यांच्या शेतामध्ये वापरून शेतीला अ, मजुरांची जी काही अडचण आहे, मजुरांची जी कमतरता आहे, त्याला एक पर्याय म्हणून आपण जे पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, रोटर असेल, कोळपणी यंत्र असेल, अशा साडेतीनशे प्रकारच्या वस्तू आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी भेटत असतात. आज या ठिकाणी आपल्याकडे भरपूर काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. कुणाला पॉवर विडर घ्यायचा आहे, पेट्रोलचा घ्यायचा आहे, कुणाला पॉवर विडर घ्यायचा आहे, डिझेलचा घ्यायचा आहे. आपल्याकडे सगळे पॉवर विडर या ठिकाणी अ, उपलब्ध आहेत. बऱ्याच वेळा असं घडतं की पॉवर विडर आल्यानंतर, नवीन मॉडेल आल्यानंतर आम्ही आमचे व्हिडिओ पाठवत असतो. बरेच व्हिडिओ शेतकरी बांधवाला येत नाहीत का, त्याचं एक कारण आहे मित्रांनो. तुम्ही काय करताय की सबस्क्राईब नावाचं जे बटन आहे ते दाबायला विसरता. या ठिकाणी आता हे पॉवर विडर आहे, चालू करून आपण दाखवूया. या ठिकाणी आता चालू होतोय बघा. या ठिकाणी हा पॉवर विडर चालू झालेला आहे. तर तर मित्रांनो, हा डिझेलचा पॉवर विडर आहे आणि हा एक नंबर क्वालिटीचा पॉवर विडर मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की ऍव्हरेज भरपूर असणारा हा पॉवर विडर आणि भारतामध्ये सगळ्यात सर्वात ठिकाणी पॉवर विडर मध्ये तुम्हाला सांगतो कॅपवाला हा पॉवर विडर आहे. जवळजवळ चार एके चार, चार दोन आठ आणि चार चार त्रिक बारा हा रोटर आहे. ह्या थाळ्या आहेत साईडच्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा रोटर आहे. तर हा तर मित्रांनो, आपला हा पॉवर विडर घेण्यासाठी आपले शेतकरी बांधव आहेत. फक्त नाव सांगा तुमचं.
नारायण रामलिंग सरवदे, राहणार वाला, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
गाव? हा, किती शेती आहे?
अं, साडेसात एकर आहे.
काय आहे शेतीमध्ये?
काय सध्या आता कापूस आहे आणि म्हणजे हे आपलं उडीद, उडीद, मूग.
हम्म. कशा कशात चालवण्यासाठी घेतलंय?
हे आपल्या ह्याच्यासाठीच कोळपणी, रोटर हाणण्यामुळं आणि झाडाची बाग आहे त्याच्यामुळं झाडामुळं घेतलेले आहे आम्ही.
बाग कशाची?
आंब्याची आहे.
आंब्याची बाग आहे मित्रांनो. आंब्याच्या बागामध्ये रोटरणीचं काम करण्यासाठी त्यांनी हा?
खास घेतलेले त्यासाठी, खास त्यासाठी घेतलेले आहे.
खास त्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. किती एकर आंबा आहे?
बाराशे झाड आहे.
बाराशे झाडं आहेत केशर आंब्याची. आणि मित्रांनो, त्यासाठी, अं, सध्या काय झालंय, शेतकरी बांधवांसाठी मोठा ट्रॅक्टर परवडत नाही. आणि मोठा ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं तर सात आठ लाखाचा ट्रॅक्टर, चार पाच लाखाची अवजारं बारा तेरा लाखाकडे गणित जातं. आणि एवढ्याचं व्याज जर काढलं महिन्याला तर त्याचं व्याज मित्रांनो भरपूर होतं. म्हणून साठी शेतकरी बांधवांसाठी हा छोटा ट्रॅक्टर डिझेलवर चालणारा आपण अवजारासहित या ठिकाणी किती रुपयाला घेतला?
ऐंशी.
हा, म्हणजे ऐंशी हजार रुपयाला ह्यांनी हा डिझेलचा पॉवर विडर घेतलेला आहे. ज्यांना कोणाला शेतकरी बांधवाला घ्यायचा असेल तर आमच्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur, Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या साईड ठिकाणी जरूर संपर्क करा. अं, तर त्यांच्यासोबत तुमचा मुलगा आलेला आहे, कितवीला विचारू, काय नाव भैया?
आदर्श नारायण सरवदे.
कितवीला शाळेला?
आठवी.
आठवीला शाळेला आहे बघा. तर कुठं बघितला हा पॉवर विडर अगोदर?
मोबाईलवर.
मोबाईल बघितला. कसा वाटतोय हा?
चांगला.
होय, कोण चालवणार, पप्पा का तू?
पप्पा.
तुला तर काय चालवा येत नाही, काय येईल?
इन.
येईल का? तर मित्रांनो, टेक्निक आहे, कुठलाही पॉवर विडर कोणी चालवू शकतं, फक्त ते टेक्निक थोडं समजून घेतलं की हळूहळू एक दोन चार दिवसानंतर, अं, ते चालवायला हळूहळू जमू शकतं. तुमच्यासोबत कोण कोण आले?
कोण नाही, बादशाह आहे फक्त माझा.
होय, तर हे सर्व आपल्याकडे, अं, कुठलं गाव म्हणलं?
वाला बोंब.
भूम मधून आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत.
धाराशिव जिल्हा.
सर्वप्रथम ह्यांचं स्वागत करायचं विसरलो, तर तुम्ही आपल्या ह्या पंढरपूरमध्ये दुकानात आला, आपला पॉवर विडर खरेदी केला, तर त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, अं, असाच कोणाला जर पॉवर विडर खरेदी करायचा असेल तर आता काय झालेलं आहे की आपण हा पॉवर विडर ह्यांना अवजारासहित दिलेला आहे. हा रोटर आहे आणि अवजार इथं पॅक आहेत, तर तुम्हाला ते अवजार सुद्धा फोडून दाखवायचे म्हणलं तर दाखवू शकतो. तुम्ही गाडी घेऊन आलाय बरोबर, तर त्यांना एक मिनिट ह्या अवजार फोडून दाखवा, त्यांना त्यांना द्यायची. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचा जो पॉवर विडर आहे, शेतीला दोन बैलाची सगळी कामं करणारा, अवतवकर असेल, कोळपणे असेल, रोटरने असेल, तर हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे NAVKRANTI AGRO agency Pandharpur. आता चालतं करून आम्ही ठेवलं होतं एका कस्टमरला देण्यासाठी, पुढे पाठवण्यासाठी, परंतु आता तुम्ही जागेवर आला, म्हणजे इथं जे, जे कस्टमर आलेले आहेत आणि इथं पैसे घेऊन आलेले आहेत त्यांना अगोदर प्राधान्य दिलं जातं. तर त्या दृष्टिकोनातून हे पॉवर विडरचे अवजार आहेत, ह्याच्यामध्ये पॅकिंग केलेले. ह्याच्यामध्ये काय आहे, दोन लोखंडी चाकं आहेत. आता बघूया आपण काय काय निघतं ह्याच्यामध्ये. तर ह्या शेतकरी बांधवांसाठी हा जो पॉवर विडर आहे आणि ह्याला चालणारी अवजार, तुम्ही म्हणताल की एवढ्या छोट्या ठिक्यामध्ये कशी काय अवजार बसवली, तर हे सुट्टी होतात अवजार. तर सुट्टी झालेली अवजार पुन्हा तुम्हाला जोडावं लागतात. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने रेझर आहे. पहिल्यांदा हा माती लावायचा पत्रा आपण म्हणू शकतो किंवा रेझर, बघा हा रेझर पण आम्ही देतो. भारतामध्ये सगळे पॉवर विडरवर अवजारं देणारी म्हणजे NAVKRANTI AGRO agency Pandharpur. कारण इथून एक वीस किलोमीटर आमचं गाव आहे दोंडेवाडी, त्या गावामध्ये आम्ही आमचं एक वर्कशॉप आहे आणि ही सगळी अवजारं त्या ठिकाणी आम्ही बनवत असतो मित्रांनो. आणि म्हणून साठी ट्रॅक्टर बरोबर अवजारं देणारं दुकान म्हणून आपल्या पूर्ण महाराष्ट्र आणि भा-, महा-, भारतामध्ये प्रसिद्ध असणारे हे दुकान आहे. या ठिकाणी बघा, हे, अ, तुम्हाला थोडक्यात एक जोडून सुद्धा आम्ही दाखवतो कसं जोडायचं काय. तर हे सगळं सुट्टा अवजार तुम्हाला घरपोच येत असतं, तालुक्याच्या ठिकाणी येत असतं. घरपोच म्हणजे एखादा जर शेतकरी बांधव एकदम खेड्यात राहत असेल तर त्या ठिकाणी गाडीच येत नाही, म्हणून साठी तालुक्याच्या ठिकाणी निश्चितपणानं पोहोच करण्याचा, तिथं जर ट्रान्सपोर्टची सर्व्हिस असेल तर अशा ठिकाणी आम्ही पोहोच करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो. तर मित्रांनो, त्याचबरोबर हे हे, अ, शेत तुम्ही कुठून आला?
जवळ जवळ
जवळवरून आले, काय घ्यायला आला?
कोळप घेतली होती, कोळप
हा हा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याकडे काही शेतकरी बांधव लांब लांब चाक दाखवतो. किती वजन आहे बघा, क्वालिटी आहे का नाही सांगा, कसं आहे, कसं वाटतं, कशी किती वजन आहे?
आहे ना, क्वालिटी आहे. ते चाळीसच्या आसपास असेल.
तर मित्रांनो, वजन चाकाचं किती आहे ह्याच्यावरून अंदाज येईल की वस्तू कशी आहे. कारण वस्तू जर आपण दणकट शेतकऱ्याला दिली तरच शेतकरी दुसरं गिराईक घेऊन येणार. आता एक मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला जर हे आवडलं समजा, हा, तर तुम्हाला हे आवडलं, तुमचं चांगलं चाललं, तर तुम्ही दुसऱ्या माणसाला माहिती देणार का?
देणार ना, अवश्य देणार.
हा, डेमो वगैरे दाखवणार?
चांगला, हा, चांगलं झाल्यानंतर चांगलं सांगणार ना.
आता काय ट्रॅक्टर आहे का तुमच्याकडे? काय काय नाही, म्हणजे बैल होते, काय झाले मग बैल का विकले?
काही नाही, काही नाही. बैल होते, बैल विकले. नाही, आता होत नव्हतं म्हणून विकून टाकले. थोडी शेती होती, परवडत नाही एवढं, त्याच्यामुळे विकून टाकले.
हा, बरोबर. तर मित्रांनो, शेतकऱ्याला बैल का परवडत नाही त्याचा एक थोडा आम्हाला अभ्यास सांगा, का परवडत?
नाही नाही, शेती कमी असल्यामुळं
बरोबर. आणि त्याला खर्च जास्त होतो का?
खर्च काय होतात, सांभाळणं होत नाही.
हा,
रोजच्या रोज माणूस लागतं त्याच्यासाठी. आपलं हे आहे.
बरोबर. कारण आधुनिक अवजाराशिवाय शेती आता परवडना झालेला आहे. शेतकऱ्याला बैल या ठिकाणी ठेवना झालेला आहे. अं, मी जरी म्हणलं बैल पाळा तरी कोणी पाळणार नाही मित्रांनो, कारण काळाच्या ओघामध्ये बैल राहिली नाही. तर मग त्याला काहीतरी पर्याय दिला पाहिजे. शेती पडीक पडून तर चालणार नाही आणि शेतीला दोन बैलाची ही कामं करणारा हा पॉवर विडर डिझेल मध्ये आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मित्रांनो, ह्यांना दिलेला आहे आपण. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जाता जाता सांगतो की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान, जय किसान.